काय तर बोल. अरे काय तर बोल. का मी जाऊन येऊन दे.
Hello guys, welcome to Roshan Ravte vlogs.
अरे राहिला का?
अरे नांगायला लागले ते. तर आम्ही जात आहेत आता माथेरान टू रायगड. बघू शकता इकडे आमची बस आणि आता आम्ही श्रीफल फोडतोय.
गणपती बाप्पा.
मोरया. मस्त.
अरे उडव ना असा उडव. पाणी त्याला ते पाणी नाही काय? उडव उडव काय नाही उडव. सगळ्या मोठे देव बाप्पा.
तर मित्रांनो, आज मी जाणार आहे माथेरान आणि बघू शकता आपले सर्व मित्र आहेत इकडे.
मी पण हा होता. माका
थांब दाखवतो ना. माथेरान आणि रायगड आमची ट्रिप आहे. तर पहिला आम्ही माथेरानला जाणार आहेत आणि रायगडला जाणार आहेत. तर बघू शकता इकडे आपले सर्व मित्र आहेत आणि आपली बस. तर चला आपण माथेरान जाऊ आणि बघू तिकडे काय आहे, तुम्हाला सर्व दाखवतोच. तर नक्की बघा पुढचा ब्लॉग कंटिन्यू. चला जाऊ आपण कुठे? चलो भाई लोग, औकात के बाहर. मित्रांनो, मी आता नेरळला पोहोचलेला आहे आणि नेरळला येऊन पोहोचला आहे, पण विषय असा झाला आहे की पुढे गाड्यात नाही जात, फक्त इको जातात आणि आपली बस आहे ती नाही जात. तर आम्ही नेरळ स्टॉपवरतीच इथे थांबलेलो आहे. तर काय करू असं झालं आणि रात्रीचे वाजले 4. फायनली आम्ही माथेरानला पोहोचलोय आणि बघू शकता इकडे तिकीट फाडायला लागलं. आम्ही आता 14 जण आहेत तिकडे. तिकीट फाडून तिकडे एंट्री आहे, नाहीतर असं देत नाही, तर येऊन ना तिकीट फाडावं लागतं. घाट पण खूप मोठा आहे तिकडे आणि आम्हाला तो फटकी. तर आता मी पास घेतोय.
अरे पण आम्ही इथे चला पण
हा रात्रीचा व्ह्यू आहे मित्रांनो. बघू शकता आमचे गँग मास्टर कसे जातात. परमिशन बघ असा नुसताच आपल्याला नाही ऐकायला नको. बघू शकता ही पटरी आहे ट्रेनची. इथून इकडे हे रात्रीचा आमचा व्ह्यू आहे, बघू शकता इकडे.
एवढ्या त्यांनी यावर्षी द्या सांगलाय ना.
आम्ही एवढे रातचे आलो नाही बरं, कालोख ना कालोख किट ना काही दिसनी नाही बघ कसं.
अरे आज अख्खा दिवस आपल्याकडे व्हिडिओ काढायला येऊ.
मग काय दिसत नाही वही लोक इकडनं बघा ना,
व्हिडिओ.
एवढ्या रात्री आलो ना काही दिसत नाही. हे गपऱ्या.
वा माकडा रे माकडा वांढरा.
मित्रांनो, इकडे जर लवकर आला माथेरानला तर ही पटरी आहे बघू शकता. तर 3:30 8:30 वाजता, सॉरी 8:30 वाजता इथे ट्रेन येते. तर ट्रेनला सकाळी 8:30 वाजता जाऊ शकता. आम्ही आलो रात्रीच, म्हणजे आम्ही आसपास 5 वाजेपर्यंत इथे आलोय. आम्हाला काय ट्रेन वगैरे काय भेटली नाही म्हणून आम्ही चालत चाललोय. तर इकडे काय दिसत नाही, व्हिडिओ तर आहे पण दिसत नाही. बघू इकडे बघू शकता, <laughs> इकडे बघू शकता ही पटरी आहे बघू शकता इकडे. पण आम्ही 5:30 वाजता आलोय म्हणून चालत चाललोय. 8:30 वाजता ट्रेन येते इकडे, पण आम्ही 5 वाजता आलोय म्हणून चालत चाललोय. शकता मित्रांनो, नजारा बघू शकता इकडे किती किती खतरनाक आहे. वाव जबरदस्त. इकडे काय दिसत नाही पण बघू शकता, इकडे दाखवतो तुम्हाला. सकाळी एकदम मस्त व्ह्यू असेल. आता ही आमची ट्रेन आली इकडे बघू शकता. ट्रेन म्हणजे आपलेच मित्र आहेत. हे त्या जाऊ द्या, त्या जाऊ द्या. इकडे नजारा मा नजारा. हे नजर. हा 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 हा. हे फोटो घे, एक फोटो. ही खाई आहे मित्रांनो, बघू शकता इकडे नजारा किती व्ह्यू भारी वाटतो. सकाळचा नजारा काय आलं पण काय रूमच अजून भेटली नाही. आता भेटेल. पावसाने पण भिजवला मला. तर आता चालू आहे तिकडेच रूमवरती. आणि आताचा ब्लॉग आहे तो मी आता इथे एंड करतोय. आता रूम आम्ही घेतोय, नंतर फ्रेश वगैरे होऊन परत एकदा ब्लॉगिंग कंटिन्यू करतोय. तर आताचा व्हिडिओ एवढाच. धन्यवाद, thank you. तर आता परत एकदा कंटिन्यू करू नवीन व्हिडिओमध्ये. चला.